दोन अल्पवयीन मुलींच्या विनयभंग प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपीची जामिनावर सुटका होताच त्याने थेट पीडितांच्या घरासमोर ढोल ताशांचा गजर, फटाके वाजवत मिरवणूक काढून पुन्हा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे यात त्याचे समर्थकांचाही समावेश होता. या प्रकरणानंतर उल्हासनगरच्या रमाबाई टेकडी परिसरात पुन्हा दहशतीचे वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात आरोपीसह त्याच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एप्रिल महिन्यात 27 तारखेला मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास काही तरुणांनी एका घराचा दरवाजा ठोठावून जबरदस्ती आत घुसण्याचा प्रयत्न केला होता. दरवाजा उघडताच त्यांनी घरातील एका तरुणाला बेदम मारहाण केली. दुसऱ्याच दिवशी पुन्हा त्याच तरुणाने त्याचा भाऊ रोहित आणि सोनमनी हे तिघे धारदार शस्त्र घेऊन पुन्हा त्या कुटुंबाच्या घरात घुसले होते. त्यावेळी घरात असणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींना जबरदस्तीने घराबाहेर खेचून त्यांचा विनयभंग केला होता, अशी माहिती पीडितांनी पोलिसांना दिली आहे. आरडाओरडा ऐकून शेजारी बाहेर आले आणि त्यांनी आरोपींना पकडून जोरदार चोप दिला. या घटनेनंतर दोन्ही बाजूंनी परस्पर विरोधी तक्रार दाखल झाल्या आणि पोलिसांनी आरोपींना अटक केली होती. यातील एक आरोपी रोहित हा 2 दिवसांपूर्वी जामीन मिळाल्याने कारागृहाबाहेर आला. कल्याणच्या आधारवाडी कारागृहातून बाहेर पडल्यावर थेट उल्हासनगरच्या रमाबाई टेकडी परिसरात आला. त्याच्या समर्थकांनी ढोल, ताशे, फटाके वाजवत पीडितांच्या घरासमोरून त्याची मिरवणूक काढली. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. भारतातील कायदा व्यवस्था म्हणजे एकदम भंगार आहे, अशा प्रतिक्रिया, संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांच्या येत आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.